नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अशी डिझाईन बघणार आहोत की ती कोणत्याही ब्लाऊजवर अतिशय सुंदर दिसते. तर चला सुरुवात करूया. 32 साईज 3.75 इंच आणि 7 इंचाचं शोल्डर घेऊन या ठिकाणी मोंडा 6 इंचाचा घेतला आहे आणि मागचा गळा या ठिकाणी घेतलेला आहे आपण 10.5 इंचाचा. 32 साईज आहे, घडी आहे आपली या ठिकाणी 11 इंचाची, उंची आहे आपली 14.5 इंचाची. चौकोन करायचा आहे. आता वरपासून खाली 3 इंचावर एक लाईन करायची आणि या ठिकाणी गळ्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीने गळ्याचा आकार दिल्यानंतर इथे आपण 1 इंचावरती परत खून करायची आहे आणि गळ्याचा आकार द्यायचा आहे. मागील बोटनेक गळा टाकलाय तर पुढील आपला साधाच ठेवलेला आहे आणि पुढील हुकचा आहे. तर मग तुम्ही पुढील याच्यासाठी शोल्डर घ्यायचं आहे 2.5 आणि 5.5 इंचाचं, बाकी आहे तसंच ठेवायचं. मोंडा पण 6 इंचाचा घ्यायचा. पुढील गळ्याचा असा आकार दिल्यानंतर आपण तो कट करायचा आहे. पुढे तुम्ही कटोरी घेऊ शकता, प्रिन्स कट घेऊ शकता, 4 टक्स पण घेऊ शकता. तर इथे मी घेतलेली आहे प्रिन्स कट ब्लाऊज आपण कटिंग करत आहोत, त्यामुळे घडी 11 इंचाची आहे. कटोरी असेल तर 8मध्ये 1 इंच मिळून 9ची घ्यायची आहे आणि मागचा भाग जसा आपण असा कट केला मागील तसाच कट करायचा आहे. पण शक्यतो प्रिन्स कटचं माप आहे तर तेच लक्षात ठेवा. प्रिन्स कटचं इथं फिटिंग की जेवढी आहे ना त्याच्यापेक्षा 2 इंच आपण वाढवलं आणि असं तिरका कट मारून बाकीचा कपडा कट केलेला आहे. अगदी कोणत्याही ब्लाऊजवर अतिशय सुंदर दिसतो हा डिझाईन. पुढील हुक टाका तुम्ही आणि नंतर पाठीमागे असा गळा टाकला, अगदी कोणत्याही साडीवर छान दिसतो. बघू शकता तुम्ही गळा किती सुंदर या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला शिलाई करायची आहे. तर खाली आपण सुईचा कपडा आणि त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि गळ्यानुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. तर बघा, शिलाई करत असताना काय करायचं, सोबत कपडा दोन्ही पण आला पाहिजे अशा पद्धतीने हा ठेवायचा आहे आणि शिलाई करायची. जर तुम्हाला जमत नसेल तुम्ही टाचन पिनचा वापर पण या ठिकाणी करू शकता. जेव्हा शिलाई करशाल तेव्हा एकदम हळूवार शिलाई करा, जेणेकरून जो तुमचा गळा आहे तो खूप छान आणि फिनिशिंगमध्ये येईल. गळ्याच्या बाबतीत घाई करायची नाही, कारण घाई केल्याने गळ्याची फिनिशिंग बिघडली जाते आणि शिलाई तिरकी होऊन जाते. आता बघा, या ठिकाणी आपल्या गळ्याची शिलाई जी आहे ती तयार झाली, पण तरी पण आपण चेक करायचे बरोबर आहे की नाही आहे. तर चला तिरकी कातर देऊया. तिरकी कातर देताना शिलाईपासून जरा साईडनी द्यायची आहे, शिलाईवर नाही द्यायची, नाहीतर कपडा बाजूला होतो. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, अस्तर समोर घ्यायचे. आता बघा, कधी पण जर तुम्ही गळा डिझाईन तयार करत असाल, तिरकी कातर दिल्यानंतर कपडा थोडासा कट करायचा आहे आणि समोर अस्तर घेऊन दाबटीप द्यायची. पण आपण ही दाबटीप कशासाठी देतो की कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही. अगदी कमी वेळेमध्ये अवघ्या 3 ते 4 मिनिटांमध्ये हा गळा तयार होतो आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये तयार होतो. तुम्ही बघू शकाल गळा पूर्ण तयार झाल्यानंतर आपली जी फिनिशिंग आहे ती किती छान या ठिकाणी तयार झालेली आहे. आता अस्तर जेव्हा तुम्ही शिलाई करशाल ना त्याच्यासोबत खालचा कपडा पण तुमचा आला पाहिजे. बघा, अस्तरमधून दिसतोय आपल्याला कपडा की तो त्यासोबत आहे आणि त्याच्यावरती आपण ही जशी दाबटीप देतो ना कमरपट्टीला तशी शिलाई करून घेतली.
अस्तर आतमध्ये घ्यायचं आहे आणि कपडा गळ्याचा एकदम प्लेन करायचा आहे. बघू शकता फिनिशिंग किती छान या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी कोणत्याही साडीवर तुम्ही ट्राय करू शकता, सिल्क असू द्या, कॉटन असू द्या, काठाची असू द्या, रोज वापरण्यासाठी सुद्धा तुम्ही हा ट्राय करू शकता. चौकोनच गळा आहे पण बोटनेकमध्ये आहे. आता प्लेन करून त्यावरती शिलाई, आणि याने काय होतं माहिती आहे का, शोल्डर तुमचं म्हणजे थोडंसुद्धा इकडं तिकडं होणार नाही आणि अजिबात उतरत नाही. म्हणजे इतका सुंदर हा बोटनेकचा गळा पण आहे आणि शोल्डर उतरायचं तर झंझटच नाही. पुढे हुक टाका, जे शोल्डर असेल तुमचं ते घ्या. समजा तुमचं 32 आहे तर आता 32 साईज चालू आहे तर 32साठी आपण 2.5 आणि 5.5 घेत आहोत. त्यानंतर मोंडा 6चा घ्यायचा आहे. 34च्या पुढे गेले की मग 2.5 5.75 घ्यायचं आहे 36 38ला आणि 6.5 मोंडा घ्यायचा आहे. गळा असंच ठेवायचं आहे फक्त. आता बघा आपण 3.75 जे आहे ते 32साठी घेतलं, मग 34साठी पण तुम्ही 3.75 ठेवू शकता, 4ही ठेवू शकता. 36साठी तुम्ही 4 घ्यायचं आहे आणि जेव्हा 40 साईज येईल ना तेव्हा तुम्ही घ्यायचं आहे 4.25 गळा रुंदीवर का, आणि 2.5ची पट्टी आणि पुढे शिवण्यासाठी आपण 0.75 इंचाचं अंतर वाढवायचं आहे. फक्त एवढं तुम्हाला प्रत्येक साईजसाठी करायचं आहे, म्हणजे तुमची जी कोणती साईज असू द्या, मग तुम्ही छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत हा गळा ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला मापामध्ये थोडासा बदल करायचा आहे. आता शिलाई सगळ्या झाल्यानंतर आपण थोडासा जो कपडा आहे ना तो कट करून घेतला, म्हणजे बघा फिनिशिंग पण छान दिसते आणि जागेवर कपडा कट केल्यामुळे शिवण्याच्या वेळेस अडचण येत नाही. दोन्ही बाजूचे टक्स आपण द्यायचे आहे. इथे मी कोणत्याही प्रकारचा टेप वापरत नाही, फक्त जे बोट आहे आपले बघा बोटांवर आपलं सगळं हा शिलाईचा ब्लाऊज असतो तो आपण फक्त एकदा लक्षात आलं की तुमच्या लगेच तुम्हाला वेळ पण कमी लागेल, सारखा टेप पकडा ते खुणा करा याची पण गरज लागणार नाही. आता खाली कमरपट्टी न घेता मी दुमडून घेतले, म्हणजे छान येते फिनिशिंग. कोणाला जर कमरपट्टी हवी असेल तर लावू शकता, पण मी शक्यतो याच पद्धतीने करते. डबल शिलाई घ्या, फिनिशिंग पण छान दिसते आणि हात शिलाई करायची पण गरज येत नाही. गळा तयार झालेला आहे. आता इथे बघा एक सिंगल मण्यांची लेस तुम्ही पूर्ण गळ्याला कव्हर करू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर पायपिंगची लेस पण तुम्ही याला लावू शकता. आता वरच्या बाजूला तिरका कपडा आपण काढून घेतला होता गळ्याच्या बाजूला, इथे पायपिंग आपण करणार आहोत. मग आपण ब्लाऊज पीसचाच कपडा घेतला, तिरकी कातर दिली, थोडासा कपडा या ठिकाणी कट करून घेतला. आता आतमध्ये दुमडून तो या ठिकाणी आपल्याला पायपिंग दिसेल, नॉर्मल थोडीशी असा ठेवून शिलाई करायचा आहे. तुम्हाला हवी ती लेस तुम्ही या गळ्याला लावू शकता किंवा फक्त लेस वरच्या बाजूलाही लावू शकता किंवा तुम्ही लटकनची लेस, मण्यांची लेस, हवी ती लेस तुम्हाला आवडेल ती लेस तुम्ही या ठिकाणी लावू शकता. खूप सुंदर छान अगदी कोणत्याही कार्यक्रमासाठी पण ट्राय करू शकता. आता बघा ही लेस आपण इथे लावणार आहोत सिंगल दाबने. आता हा पैठणीवरचा ब्लाऊज आहे तर ही लेस आपण कोणत्याही सणावारासाठी, लग्न समारंभासाठी अशी लावू शकता. आणि जर तुम्हाला रेग्युलर असेल, कॉटन असेल तर तुम्ही लेस नाही लावली तरी चालेल. आणि फक्त सिंपल एक मण्यांची लेस असते बघा सिंगल, ती जरी तुम्ही लावली तरी फिनिशिंग खूप छान येते. सुंदर असा हा जो गळा आहे तो आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. छान छान डिझाईन बघण्यासाठी टॉप शिलाई क्लासवरती तर आहेच आहे, पण प्रमिला खेमनर ब्लाऊज डिझाईनवरती पण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पेपर पॅटर्न आता यापुढे मिळणार आहे 28 ते 42 कटोरी प्रिन्स कट 4 टक्स. तर ज्यांना कोणाला हवे असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत जाईल. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.